नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Dream Stories Marathi आणि मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त RjDeva.
आणि मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त आर जे पूजा.
तर गाईज, आज आम्ही एक असा टॉपिक घेऊन आलोय, कदाचित तुम्हाला नक्कीच तो आवडेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या पार्टनरला, मित्रपरिवारामध्ये शेअर करा, कारण आपले व्हिडिओ जे आहेत ना ते थोडे युनिक, थोडेसे छान असे असतात. चलो टॉपिकवर येऊयात. आज पाच अशा काही गोष्टी सांगणार आहोत आम्ही. जर तुमचा पार्टनर तुम्हाला इग्नोर करतोय किंवा तुमची वाईफ असेल, तुमचा हजबंड असेल, तर त्यासाठी ह्या गोष्टी, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. कधी कधी असं वाटतं का की तुमचा पार्टनर तुम्हाला इग्नोर करतोय, मेसेजला उत्तर नाही देते, कॉलला रिप्लाय नाही करत आणि अचानक त्या व्यक्तीची वागणूक बदलली आहे. हे खूप त्रासदायक असतं, पण काळजी करू नका गाईज. आज आम्ही तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहोत ज्या तुमच्या नात्यात बदल घडवू शकतात. So without wasting much time, let's begin.
तर सर्वात मोठी चूक म्हणजे घाईने निष्कर्ष काढणे. कदाचित त्याला किंवा तिला वैयक्तिक समस्या असतील, मन खराब असेल किंवा ऑफिस किंवा स्टडीचा तणाव असेल. लगेचच तो किंवा ती माझ्याकडे लक्ष देत नाही असं समजून घ्यायचं नाही. तर यासाठी तुम्ही काय कराल? सगळ्यात आधी तुम्ही थोडा वेळ द्या, त्याच्या किंवा तिच्या स्थितीचा विचार करा. जास्त टेक्स्ट किंवा कॉल्स ओव्हरलोड करू नका. संयम ठेवा आणि त्यांच्या बाजूनेही विचार करायला शिका. डायरेक्ट संवाद साधा, गृहीतकांवर विश्वास ठेवू नका.
कधी कधी आपण ना अफवांवर याच्यावर आपण विश्वास करतो आणि त्यामुळे आपल्या नात्यात तडा जातो आणि एक HealthyRelationship आपण टिकवू शकत नाही. बहुतेक वेळा आपण समज करून घेतो की आपला पार्टनर आपल्याला इग्नोर करतोय, पण खरा मुद्दा वेगळाच असतो नाही का. म्हणून थेट तुमचं Communication होणंही खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि अशा वेळी तुम्ही काय केलं पाहिजे आहे, गोड आणि शांतपणे विचार केला पाहिजे आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे का, त्या व्यक्तीला आपण स्पष्टपणे विचारलं पाहिजे आहे. रागाने तक्रार करून किंवा दोष देऊन संवाद करू नका, ह्याने तुमचं रिलेशनशिप अजून बिघडेल. त्या व्यक्तीच्या उत्तरावरून तुमच्या नात्यातील स्थिती स्पष्टही होईल, हे तुम्हाला कळलं पाहिजे आहे.
तिसरा आणि महत्त्वाचा टॉपिक म्हणजे तुमचं स्वतःकडे लक्ष असू द्या आणि स्वतःला तुम्ही विसरू नका. कोणीतरी इग्नोर करत असेल तर स्वतःकडे दुर्लक्ष करून चालत नाही. तुमच्या वैयक्तिक आयुष्याला, छंदांना, मित्रांना आणि करिअरला सगळ्यात आधी महत्त्व द्या. यासाठी तुम्ही काय कराल? स्वतःच्या आत्मविश्वासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या आनंदासाठी काहीतरी केलं पाहिजे. जिम, वाचन, ट्रॅव्हलिंग, नवीन गोष्टी शिकणं या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. आणि तिसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही स्वतःला सुधाराल तेव्हा तुमचा पार्टनरही तुमच्याकडे ओढला जाईल. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच केल्या पाहिजे.
तुमचा पार्टनर खरंच इग्नोर करतोय का, की त्या व्यक्तीला किंवा तुमच्या पार्टनरला एक स्पेस हवी आहे. कधी कधी काय होतं ना, लोकांसाठी स्वतःसाठी आपल्याला वेळ हवा असतो. तुम्हाला इग्नोर करते ती व्यक्ती असं वाटलं असेल, पण कदाचित नक्कीच ती व्यक्ती तुमच्यावर प्रेमही करत असेल, पण आपण म्हणतो ना की खूप जास्त कामाचा स्ट्रेस आहे किंवा मग तुमची वाईफ आहे ती घरातल्या कामांना कंटाळलेली आहे, तिला बाहेर थोडा स्पेस हवा आहे, थोडं तिला बाहेर जाऊन फ्रेशिंग राहायचं आहे, कदाचित असंही असू शकतं. त्यासाठी तुम्ही काय कराल, त्या व्यक्तीला तुम्ही थोडा स्पेस दिला पाहिजे आहे. सतत का इग्नोर करतोयस असं विचारून तिला तुम्ही दडपणात आणू नका, त्यावर प्रेशर आणू नका. जर ती व्यक्ती परत येत नसेल तर समजून घ्या नात्यात काहीतरी तुमचं बिघडतंय. सो ह्या गोष्टी तुम्ही खरंच लक्षात ठेवल्या पाहिजे आहेत.
तर गाईज, जर तुमचं नातं परत ट्रॅकवर आणायचं की सोडून द्यायचं याचा जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल, जर तुमचा पार्टनर वारंवार इग्नोर करत असेल, नात्यात काहीच संवाद उरला नसेल आणि तुम्ही एकटेच प्रयत्न करत असाल तर हा विचार करा, हे नातं पुढे न्यायचं की सोडायचं. यासाठी तुम्ही काय कराल की शेवटचा खुला संवाद करा. आपलं नातं असंच राहिलं पाहिजे का या गोष्टीविषयी तुम्ही नक्कीच निर्णय घेतला पाहिजे. जर त्या व्यक्तीच्या खरंच तुम्हाला सोबत राहायचं असेल तर तो प्रयत्न करेल, पण जर काहीच बदल होत नसेल तर स्वतःला यातून मुक्त करा, कारण बळजबरीचं नातं हे टिकतच नाही.
कारण बळजबरीचं नातं हे टिकत नाही, जसं आर जे पूजा यांनी सांगितलेलं आहे. प्रेमासाठी जे आजकाल बघतो आपण, मुलं भीक मागतात. कधी कधी ना मुलंही रॉंग असतात आणि मुलीही रॉंग होऊन जातात. गैरसमजामुळे एक हेल्दी रिलेशन ते खराब करून टाकतात. आणि हे नातं जर तुमचं एकतर्फी नसलं, जर ती समोरची व्यक्ती इग्नोर करत असेल तर सर्वात आधी तुम्ही शांत राहायला शिकलं पाहिजे. संवाद साधा, स्वतःकडे लक्ष द्या आणि शेवटी नात्याचा तुम्ही योग्य तो निर्णय घेऊ शकतात. प्रेम हे केवळ मागणं नाही.
प्रेम केवळ मागणं नाही, ते परस्पर समजूतदारपणावर आधारलेलं असतं. मी आहे तुमची होस्ट आरजे पूजा. पुन्हा भेटूया अशा एकाच महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि योग्य तो निर्णय घ्या.
I hope video आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. आम्ही भेटतो पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.